जय jijau, जय शिवराय. मी nilesh dilip jagtap, जेजुरी. या देशातल्या पुरोगामी चळवळीतील नेते, लेखक, विचारवंत, प्रसिद्ध उद्योजक, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काही माथेफिरू गुलामांनी, गुंडांनी काल भ्याड हल्ला केला. काल मीडियावरती बातमी होती, शिवभक्तांनी प्रवीणदादांवरती हल्ला केला. माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या मीडियाला, सगळ्या न्यूज चॅनलला विनंती आहे, स्वतःच्या भावाचा खून केला असा आरोप असणाऱ्या, खंडणीचे गुन्हे दाखल असणाऱ्या, बॅगेत कॅडतुस सापडली म्हणून ज्याला विमानतळावरती अटक करण्यात आली आणि जो या देशातल्या सध्याच्या शक्तिशाली पक्षाच्या युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे, अशा गुंडाचा, अशा गुलामाचा उल्लेख शिवभक्त म्हणून कृपा करून करू नका. काल झालेला हल्ला हा एकट्या प्रवीणदादा गायकवाडांवर नव्हता, तर शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती केलेला हल्ला होता. हे गुंड विचारांचा विरोध विचारांनी करू शकत नाहीत, त्यांची ती लायकी नाही, त्यांची पात्रता नाही, म्हणून असे भ्याड हल्ले करतात. गेली चाळीस वर्ष झालं या महाराष्ट्रातल्या सामाजिक क्षेत्रात तरुणांना दिशा देण्याचं काम करणाऱ्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याची घटना ही महाराष्ट्रातल्या व्यवस्थेची सपशेल हार आहे. कुणाच्या जीवावरती हा गुंड एवढा माज करतोय, कुणाच्या जीवावरती हे गुंड एवढे माजलेत, याची उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला चांगली माहित आहे. प्रवीणदादा गायकवाड यांची मराठा बहुजन समाजाला इथल्या कर्मकांडातून मुक्त करून त्यांना कर्मनिष्ठ बनवण्यात किती मोठं योगदान आहे हे महाराष्ट्रातील परिवर्तन चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला चांगलं माहित आहे. इथं तन मन धनानं काम करणाऱ्या परिवर्तन कार्यकर्त्यांमध्ये महाराष्ट्रात प्रवीणदादांचं नाव पहिल्या दहातील इतकं मोठं योगदान त्यांचं आहे. प्रवीणदादा गायकवाड हे फक्त बोलके कार्यकर्ते नाहीत, तर पुरोगामित्व त्यांच्या नसा नसात भिनलेलं आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहित आहे. अशा हाडाच्या कार्यकर्त्यावर काही गुलामांनी काही तुकड्यांसाठी आपल्या मालकांच्या आदेशानं भ्याड हल्ला करणं हे निश्चितच घृणास्पद आहे. माझी महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड नावाच्या एका व्यक्तीवरती नाही, तर परिवर्तनवादी चळवळीत काम करणाऱ्या, परिवर्तनवादी विचारांचं काम करणाऱ्या प्रत्येक शिलेदारावर आहे. प्रवीणदादांसारखे बिनीचे शिलेदार जर जात्यात असतील तर आपण सर्वजण सुपात आहोत हे लक्षात घ्या. प्रवीणदादांसारख्या सक्षम कार्यकर्त्यांवर आम्ही हल्ला करू शकतो तर आम्ही कुणालाही मुळासकट उपटून फेकू शकतो. हा इशारा या भ्याड घटनेतून या गुंडांना द्यायचा आहे. पुरोगामी विचारांचं काम करणाऱ्यांवरचा हा काही पहिला हल्ला नाही. तथागत गौतम बुद्धांपासून ते जगद्गुरु संत तुकाराम महाराजांपर्यंत, ते काल परवाच्या डॉक्टर दाभोळकर पानसरेंपर्यंत हल्ला करून हत्या घडवून विचार संपवण्याचा हा जुनाच इतिहास आहे.
राष्ट्रमाता मासाहेब jijau ंच्या बदनामीनंतर आमच्या मावळ्यांनी पुण्यातलं भांडारकर फोडून सांस्कृतिक दहशतवाद मोडून काढला होता. हा आमचा इतिहास. तुमची सुरुवात आज झाली, आमचा वारसा संघर्षाचा आहे. आमची लढाई ही ज्ञानाची आणि लेखणीची आहे. लोकांनी हातात दगड तलवारी उचलण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचा संभाजी महाराजांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांचे विचार अंगीकारावेत. तुमची पोरं स्टडीत आणि आमची पोरं पोलिसांच्या कस्टडीत, हे असलं कावेबाज राजकारण आता चालणार नाही, असा सामाजिक संदेश देश महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात प्रबोधन आणि परिवर्तन करत युवकांना प्रेरणा देत अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला म्हणत बहुजन मुलं देश विदेशात नोकरी व्यवसायानिमित्त पाठवणारे हेच प्रवीणदादा गायकवाड आहे. इथं बेरोजगार फिरणारं पोरग विदेशात जाऊन लाखो रुपये कमवायला लागलं, हे फक्त प्रवीणदादा गायकवाडांमुळे. स्वराज्यासाठी जीव ओवून टाकणाऱ्या महापुरुषांच्या आरत्या ओवाळण्यापेक्षा त्यांचं चरित्र कोण प्या, त्यांच्या विचारांचा आदर्श घ्या, तो सर्वांच्या कल्याणासाठी वापरा, हे महाराष्ट्राला सांगणारे प्रवीणदादा गायकवाड. तोंडाला काय फासल्यानं व्यक्तिमत्व काय होत नसतं. प्रवीणदादा गायकवाड हे लय वेगळे रसायन आहे. काल सोलापुरात दादांवर दुग्धाभिषेक करण्यात आला. हा दुग्धाभिषेक केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर तो ह्या नीच कृत्याच्या विरोधात एक सामाजिक, एक सामूहिक आणि एक प्रतिकात्मक प्रत्युत्तर होतं. शाईफेकीनं त्यांच्या शरीरावर डाग पडले असले तरी त्यांच्या विचारांवर आणि त्यांनी केलेल्या कार्यावर कोणताही डाग पडू शकत नाही, हे महाराष्ट्राच्या मातीनं दाखवून दिलं. दुधाच्या शुद्धतेनं त्यांच्यावरील डाग धुवून काढत कार्यकर्त्यांनी त्यांचं नेतृत्व आणि निष्ठा पुन्हा एकदा स्वच्छ आणि निर्मळ असल्याचं सिद्ध केलं. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील विश्वास आणि त्यांच्या पुरोगामी विचारांना मिळणारा समाजाचा पाठिंबा काल उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचं आणि त्यांच्या दूरदृष्टीच्या विचारांचे पाईक म्हणून प्रवीणदादा गायकवाड यांनी बहुजन समाजात जी वैचारिक जागृती केली आहे ना, तिला असे क्षुल्लक हल्ले कधी थांबवू शकत नाही, हे या महाराष्ट्राच्या मातीत सिद्ध झालेलं आहे. मला सवाल विचारायचा आहे त्या गुंडांना, मला सवाल विचारायचा आहे त्या नराधमांना, ज्यावेळेस तो प्रशांत कोरटकर नावाचा हरामखोर chatrapati shivaji महाराजांची बदनामी करतो, ज्यावेळेस तो सोलापूरकर chatrapati shivaji महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करतो, त्यावेळेस हे गुंड कुठल्या बियात लपून बसले होते. साधी एखादी फेसबुकवरती पोस्ट करून त्याचा निषेध करण्याची हिंमत तुमच्यात आली नाही, पण आज तुम्ही प्रवीण दादांवरती भ्याड हल्ला करताय, हे तुमचं दुर्दैव आहे. त्यामुळे या भ्याड हल्ल्याचा निषेध करत असतानाच महाराष्ट्रातल्या या देशातल्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांना, चळवळीत काम करणाऱ्या सगळ्यांना, सगळ्या पक्षांना, सगळ्या संघटनांना माझी विनंती आहे, आता रस्त्यावरती एकत्र येऊन आपली ताकद दाखवण्याची गरज निर्माण झाली. भ्याड हल्ला करणाऱ्या गुलामांना पोलीस कोठडी दाखवण्याबरोबरच छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र अजूनही जिवंत आहे, नाही तर परिवर्तनवादी विचारांचा झेंडा इथं अजूनही नव्या जोशानं फडकत आहे. इथल्या विरोधकांना दाखवून देण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. प्रवीण दादांवरील हल्ला म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरील हल्ला, येथील सामान्य कार्यकर्त्यांच्या अस्मितेवरती हल्ला. आम्ही कायद्याला मानतो याचा अर्थ आम्ही निमूटपणे अन्याय सहन करून घेऊ असा होत नाही. भगतसिंगांच्या भाषेत सांगायचं झालं तर हमारे धमाको की गुंज आवाज बनकर गुंजेगी. आम्ही जशास तसं उत्तर देण्याची ताकद सुद्धा आमच्या रक्तात आहे हे विसरू नका. एकजुटीनं लढायचं का बेकीनं मुकाबला करायचा हे माझ्या बांधवांनो तुम्ही ठरवा. वेळ गेली नाही, मात्र काळ सोकावलाय. शायफेक्यांनी एक काम केलंय, पुरोगामी तरुणांना आलेली मरगळ एका झटक्यात झटकली आहे. विस्तवावर फुंकूर मारली की आग धडाधड पेटायला लागते. विरोधी पक्ष कोमात गेलेत की काय, पण महाराष्ट्रातल्या पुरोगामी संस्था, पुरोगामी संघटना, पुरोगामी विचार, प्रत्येक कार्यकर्ता आता जागा झालाय एवढं मात्र नक्की. धन्यवाद. जय jijau, जय शिवराय.